हो हो तुम्हाला नाहीतर नी हेड शोल्डर स्वस्ती श्री. काय राग बघा यांचा. या खेळात तुम्हाला खेळ खेळायचे. बास्केटबॉल कसं खेळतात दाखव मला. बास्केटबॉल दोन्ही हाताने खेळून दाखव. बास्केटबॉल कृती करायची. बास्केटबॉल बास्केटबॉल हा basketball cricket football basketball cricket football. आता ही कृती तुम्हाला करायची. एका वेळी एकच कृती झाली पाहिजे. Basketball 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 basketball. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमहं चिंतामणी केयूरं. लग्न लावता. मंडळी जमली सारी, मंडळी जमली सारी, सजविल्या मांडवदारी, बोला शुभमंगल सावधान सावधान. मंडपी जोडा शोभे छान छान छान, मंडपी जोडा शोभे छान छान छान. ताईंनी बास्केटबॉलचं लक्ष लक्ष नका दाखवू. Basketball one two three start. Basketball cricket football basketball cricket football basketball cricket basketball. एक दोन एक दोन दोन तीन. तुमचं पाय पाय असं गेला होता ना, ते गुरुत्वाकर्षणने बरं घेतलं का खेचून? मला आतापर्यंतच्या अभ्यासात गुरुत्वाकर्षण खाली खेचलं, यांचा पाय वर गेला. तुम्ही लांब राहा, ते डायरेक्ट हेलिकॉप्टर शॉट मारतात. सचिन तेंडुलकरचे फॅन आहेत ते. ए बाबा, सचिन तेंडुलकर आणि म्हशीचा काय संबंध हा का? उगाच कुठे पण काय. Basketball cricket football basketball football, काय तर ठरवा एकदा. चलो बास्केटबॉल क्रिकेट, एका वेळी एकच कृती. काय तर असं नाही, एका वेळी एकच कृती. बास्केटबॉल क्रिकेट, एका वेळी एकच कृती. पाय हा बरोबर त्यांनी पोज घेतले.
हेलिकॉप्टर शॉटची. फक्त बॅटिंगच करायची, पाय पुढे घ्यायचं नाही. In out in out in out in out in out out. एक दोन. तुम्ही ना हा ओके, मग सगळ्यांना चान्स दे, चला सगळ्यांना चान्स दे, चला. One two three start. In out in out out. एक ताई चुकलं. तुम्ही नाही नक्की खरा हो, मग हसलात कशाला? या ताई बाद होते, आपण भेट वस्तू स्वीकारायची. चलो one two three start. In out in out in out out. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ झाले मोजून. In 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 in. वा, सगळे हुशार. शेवटचा चान्स, चला शेवट शेवट एकदाच. चलो out in out in out in out in out out. बाद. एक दोन तीन चार पाच सहा, सहा ताईने बाजूला थांबायचं. या ट्रायल ट्रायल होती हो ताई, आउट नाही, ट्रायल होती. या one two three start. In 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 म्हटल्यानंतर हात बंद. Out in out in out in out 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 in out in in. सगळे हुशार आहेत. परत इन, दोन ताई बाद होते. इन म्हटल्यानंतर हात ओपन झाले. Head shoulder knee head. चलो head shoulder knee head shoulder head. इथे उगाच काहीतरी काय. Head shoulder knee head shoulder knee and toe and eyes and ear and mouth. नक्की ना? And nose, head shoulder knee and ball.
हीच मजा असते. ताई बाद होते. Head shoulder knee head shoulder head head you know head head shoulder knee head shoulder head नशीब head shoulder knee and ball. ते नवीन नवीन मांजर नाही तुझ्याकडे इंस्टावरचं. बघा बघा, नाही माहित मला. होऊ दे खर्च, लय आहे खर्च, होऊ दे खर्च, बघूया. ओ थांबा थांबा थांबा, त्यांच्या बांगड्या तोडून टाकलं. थांबा, पुरे मिळालं मिळालं. हो हो तुम्हाला मिळालं. हो सोडा. लाग लाग, मी सांगतोय सोडा, मिळालं जिंकलं तरी काय राग बघा यांचा. मी त्यांना सोडायला सांगतोय तरी पण नाही, बांगड्या तोडल्या ना. ओके चल, लागलं नाही ना कोणाला? हा फक्त हो बॉल मिळाला ना, बॉल मिळाला, पटकन जर गोळा करा बांगड्या. चलो one two three start. Head shoulder knee head shoulder knee head shoulder knee head shoulder knee head shoulder head shoulder head. बा हातच उचलल्यानंतर बा.